बाई या पावसाने लय नुकसान झाली झाडाची, सगळे पानं जळून गेले, काही पडून गेले. पपई तर कशी झाली काय माहिती.
शीतल, काय करू राहिले इकडं?
काय हो? काय नाही, झाडाची पाने किती नुकसान झाली. ती पपईचं झाड बा कसं झालंय,
हा ना, ते तर जाऊ दे, ते बदामाची फांटी काल तुटून पडले त्या वादळाने, माहिती का?
सगळं नुकसान झालंय वाऱ्या वावदानाने.
ते जाऊ दे, नुकसान होऊ दे. आपल्या घरातलं काय नुकसान होऊ राहिले ते आता पाय जरा.
काय झालं
अगं ती सुनबाई का रुसून बसली, काय बोला नाही ती माशी.
तिला? काय झालं आता?
तूच विचार आता.
चला बरं,
त्या गोठ्याजवळ बसले पाय.
गोठेजवळ बसली का घर सोडून?
हा ना, तिला विचारत काय, एक बोला ना दोन बोला ना.
काय झालं तिला काय अचानक? सुनबाई, आई सुनबाई, काय झालं? आय सुनबाई, काय झालं? का रुसून बसली?
ते फटाके नाही घेऊन दे.
कोण कोण तुझा नवरा?
हम्म.
अन तू- आता का दिवाळी का फटाक्याला बाई?
नाही, मला सुरसुरीच पाहिजे.
पाय सुरसुरी लागत आता लहान राहिले का? तुझं लग्न झालंय ना बाई.
कोणाचं पाहिलं तू?
आ?
कोणाचं पाहिलं?
माझ्या मैत्रिणीच्या लग्नात गेलते ना, तिच्या तिच्या लग्नात लय भारी भारी फटाके वाजले.
फटाके होते लग्नात.
हा.
पाहिलं का? आता ही लहान राहिली का?
अगं सुनबाई, आता तू लहान नाही राहिली, मोठी झाली, लग्न झालंय तुझं आता.
नाही. ना.
आता सुरसुरी कुठून आणायची? माऊली कुठे?
माऊली गावात जायले, त्याला फोन करून सांगा आता घेऊन ये.
हा का?
ही काही बाई उठायची नाही.
बरं तू हिला आहे ना समजून सांग, मी त्याला फोन लावतो.
अग लग्नात राहते आता, लग्नाचा शो वाढवायसाठी फटाकडे वाजवते आहे. तू ते पाहिलं तसं लगेच रुसून बसली. आता भेटतील का फटाकडे त्याला?
हा.
आता पाहिजेच का तुला?
मला सुरसुरी पाहिजे म्हणजे पाहिजे.
बाई सुन सुनबाईचं काय एक एकच निघत काय माहिती. ह्या माणूस कधीच कुठं गेले काय माहिती, अजून येईना.
काय ग?
अहो चला ना पटकन, ती सुनबाई लय आटून बसली. करा फोन माऊलीला पहिले.
हॅलो माऊली, तू गावात आहे का रे? हा, अरे तुझी बायको रुसून बसली, तिला सुरसुऱ्या लागत आहे. तेवढी येताना फक्त सुरसुरीचं पाकिट घेऊन ये बाबा. ती काय ती गोठ्याजवळ बसली रे भाऊ, लवकर या. हा लवकर ये.
येऊ राहिलाय का?
हा
बाई काय तर आहे, सुनबाई ना ऐकतच नाही. चला बरं
तिला समजून सांग, तो नवरा येतोय म्हणा सुरसुऱ्या घेऊन.
सुनबाई येऊ राहिले तुझा नवरा आता सुरसुऱ्या घेऊन बर का.
हम्म.
हा आता जेवण खावण काय बनवायचंय का नाही?
हा. हम्म.
घरातलं काम तसंच पडलंय सगळं.
बनवेल ना.
कधी बनवशील आता? बारा वाजत आले.
सुरसुरा आणल्यावर.
अगं बाई, तेवढं आता घरामध्ये चाल, स्वयंपाक करून घे.
नाही, सुरसुरा आल्यावर.
सुरसुऱ्या आल्यावरच
हम्म.
तो बाई तो माऊली आला पाहिजे ग. तो बाय माऊली, काय आणलं हे?
हा? सुसुरी.
ही सुरसुरी का?
हा, तुम्ही तुम्ही तर सांगितलं होतं फोन करून.
हा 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 मी फोन केला, पण आता एवढी मोठी सुरसुरी का बाबा?
हा, दाखवा.
केवढीची आणली?
ही आ, पाचशे रुपये.
हा, पाचशे रुपयाची.
बाई
पाचशे.
बाबो, दर सुनबाई घे. आता ही सुरसुरी तुला आणली, आता चाल पहिले स्वयंपाक करून घे.
ऊ
हा, कधी आता कशाला काढी ती बाई, स्वयंपाक करून घे ना.
थोडं वेळ पहिले मी वाजवील मग.
हे बाई, ते सुरसुरा किती मोठाले आणले आणि छोट्याला पॅकेट आणायचं तर.
आता पाचशे रुपयाची ती म्हणल्यावर आता एवढी मोठी येणारच ना. एक तास एक तास ती जायची नाही, एवढी मोठी सुरसुरी आणली त्यांनी.
ई, त्याच्यात किती येईन येईन पाचच सुरसुरी आहे, शंभर रुपयाला एक पडली.
इथून खोलायची का?
हा ना, पाचच आहे.
थांब सुन बाई, एकच वाजव बाई, शंभर रुपयाला एक सुरसुरी पडली.
मी बी, मला बी एक दे.
चला.
नाही नाही, एकच घे ना माऊली, एवढ्या काला काढी तो.
मला बी, मला बी दे ना.
दे त्याला, दे. चला आता वाहू दे दिवाळी आता आपल्या घरी.
ओ बाय.
काय करणार, धर रे, धर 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 धर.
घे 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 घे.
हो हो.
पेटून द्यायला लागला.
या बाई, काडी पेटी आहे, तो हाताने पेटव ग बाई, ती घेतील नाही तर हाताला पोळून.
या इकडं हवा आहे ना.
चला आतमध्ये, बाहेर हवा आहे. आणि सुनबाई, आता एवढी सुरसुरी वाजवली का स्वयंपाक करून घ्यायचा हा, आम्हाला भुका लागल्या एक तर. पेटव दे इकडं, लय मोठी सुरसुरी बाबा.
सुन बाई, धर का आता, घे, जा बाहेर आता.
घे. काय दिवाळी खेळायची तेवढी दिवाळी खेळून घे आता.
आई सुनबाईचं आताशी मन भरत.
हा ना.
अगं सुनबाई,
माऊली, तुझी सुरसुरी कुठे आहे?
नाही, ठेवून दिली.
ठेवून दिली का? बर, संध्याकाळी वाजवतो. हा
मला बी.
सुरसुऱ्या रात्रीच्या एवढा खेळायचं ते आता खेळ राहील.
हा ना. आता उद्याला काय आणायचे फटाके आणायचे का परत?
हा हा.
परत आहे तू आपल्याला काय परवडायची नाही सुनबाई,
तिला लग्नालाच पाठवाय नाही पाहिजे कोणाच्या, काही पाहिलं का लगेच तिला पाहिजेच.
तिला घेऊनच जायचं नाही कोणाच्या लग्नाला.
तीच गेली होती, तिच्या मैत्रिणीचं लग्न होतं.
हा ना. अरे अरे ग, ती सुरसुरी दे ना तो नवऱ्याकडं, त्याला वाजू दे ना आता.
एकटून वाजवली तेवढी.
दे इकडं,
थांबा.
सुनबाई, असं गोल गोल कर ना.
पण दे ना, दे ना.
इकडं तिकडं फेकू नको, माझ्या हातात दे.
पाण्यात टाकायला.
बस संपली आता सुरसुरी.
संपली संपली संपली.
दर.
आताशी सुनबाई शांत झाली.
हा ना. आता सुनबाई पहिले घरामध्ये चाल, पहिले स्वयंपाक करून घे.
हा, आता एक आता सकाळी संध्याकाळी वाजू आज रात्री
हा तू वाजव बाबा संध्याकाळच्याला त्या सुरसुऱ्या. हा हा चला.
दुसरा बाबू.